धन्य हे शेगाव प्रगट दिनाची वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती भक्त सारी. भगवा झेंडा घेऊनी नाचती भक्त सारी. धन्य हे शेगाव प्रगट दिनाची वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती भक्त सारी. भगवा झेंडा घेऊनी नाचती भक्त सारी. संसाराची माया सारे विसरून आलो, शेगावीच्या ओढीने चालती पाऊले. संसाराची माया सारे विसरून आलो, शेगावीच्या ओढीने चालती पाऊले. गणगणगणात बोते म्हणती भक्त सारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती भक्त सारी. भगवा झेंडा घेऊनी नाचती भक्त सारी. अभंग गवळणीचा भक्तांना असे नाद, टाळ मृदुंग वाजे भजनी आनंद. अभंग गवळणीचा भक्तांना असे नाद, टाळ मृदुंग वाजे भजनी आनंद. टिचक्या मारी बाबा भक्त पाहती सारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती भक्त सारी. भगवा झेंडा घेऊनी नाचती भक्त सारी. भोळ्या भाविकांची आशा ही मनाची, बाबा करतील पूर्ण साऱ्या या भक्तांची. भोळ्या भाविकांची आशा ही मनाची, बाबा करतील पूर्ण साऱ्या या भक्तांची. विनवितो भक्त मेळा माथा चरणावरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती भक्त सारी. भगवा झेंडा घेऊनी नाचती भक्त सारी. धन्य हे शेगाव प्रगट दिनाची वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती भक्त सारी. भगवा झेंडा घेऊनी नाचती भक्त सारी. भगवा झेंडा घेऊनी नाचती भक्त सारी. सद्गुरु श्री संत गजानन महाराज की जय.